नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
फ्रंट आणि बॅक दोन्ही त्याचे व्ह्यूज येतात. त्या फ्रंट व्ह्यूमध्ये आपण गाडीवर चलान करणार आहोत. पहिले अनाऊन्स करणार तीनदा, नाही कुणी आलं तर खाली उतरणार अंमलदार, त्याच्यावर चलान करणार. चलान त्यावेळी जर ती व्यक्ती आली, चलान जनरेट झालेलं नाही तर तात्काळ आपण ती गाडी त्या त्या ठिकाणी त्याला हलवायला देणार. कारण आपला हेतू त्याला चलान करणं नसून त्या ठिकाणी ती गाडी काढून घेणं आणि रस्ता मोकळा करून देणं इतर वाहनांसाठी हा आहे. त्याच दरम्यान सेकंड याच्यात तो जर त्या ठिकाणी आला, चलान जनरेट झालंय आणि तो आलाय, तर त्या ठिकाणी त्याला जे चलानचे पैसे असतील ते त्याने तात्काळ जागेवर ऑनलाईन पे करावेत, कॅश पे करावेत आणि आपण त्या ठिकाणी त्याची गाडी रिलीज करणार. किंवा त्यांनी त्याचं लायसन्स इम्पाऊंड करावं, लायसन्स द्यावं आणि सर मी माझी गाडी मला सोडा, आपण लायसन्स इम्पाऊंड करूनही गाडी सोडून देऊ. थर्ड केसमध्ये जर ती व्यक्ती आली आहे पण गाडी उचलून वरती ठेवण्यात आलेली आहे किंवा गाडी ठेवण्याची प्रोसिजर चालू आहे, गाडीच्या दरम्यान आहे गाडी, तर त्या ठिकाणी गाडी वरती असताना गाडी खाली असेल तर टोविंग चार्जेस लागणार नाही. पण गाडी जर टोविंगच्या गाडीवर क्रेनवर ठेवण्यात आलेली असेल तर त्याला 200 रुपये टोविंग चार्ज द्यावा लागेल. जर ती फोर व्हीलर असेल, तिला क्लॅम्प म्हणजे जॅक लावून उचललेली असेल तर त्याला त्या जॅकचे पैसे किंवा टोईंगचे पैसे ते काय 300-400 रुपये असतील ते त्याला द्यावा लागतील, प्लस आपला जो नो पार्किंगचा चार्ज आहे तो. थर्ड केसमध्ये, फोर्थ केसमध्ये जर ती व्यक्ती रस्त्याने त्याला दिसतंय की त्याची गाडी टोविंग करत चाललेली आहे, तर त्याच वेळेस त्या इन्चार्जला सांगून सर याच्यात माझी गाडी आहे, मला गाडी माझी द्या, अशी विनंती केल्यानंतर आपण त्या क्षणी त्याची गाडी त्याने टोविंग चार्जेस आणि चलान चे जे काय चार्जेस आहेत ते भरल्यानंतर त्या क्षणी त्याच जागेवर आपण त्याची गाडी परत देणार आहोत. आपला हेतू परत एकदा किंवा मोटिव्ह कोणत्याही गाडीवर चलान करणं किंवा पेनलाइज करणं हा नसून आपलं हेतू आहे की इतर वाहनांसाठी जे रस्त्यावर फिरण्यासाठी, चालण्यासाठी, त्यांच्या कामासाठी येतात, त्यांना येण्या जाण्यासाठी आपल्याला वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी रस्ता आपल्याला रिकामा ठेवायचा आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.